अंकलेश्वर बुराणपूर महामार्गावर तालुक्यातील तराडीजवळ नऊ जून रोजी रात्री साडे दहा वाजेच्या सुमारास प्राध्यापकावर गोळी झाडल्याची घटना घडली गट आहे परिसरात गोळीबार झाल्याचं समजताच तालुक्यात खळबळ उडाली आहे या घटनेत प्राध्यापकाला एक गोळी लागल्याने गंभीर जखमी झाला आहे त्याच्यावर शहरातील इंदिरा गांधी हॉस्पिटलमध्ये उपचार करण्यात येत आहेत दिनेश रमेश पटेल राणार भरवाडे मुक्काम प्राध्यापक म्हणून कार्यरत असून ते नऊ जून रोजी एम एच अठरा डी त्र्याहत्तर दहा या क्रमांकाच्या डिस्क दुचाकीने शहादा तालुक्यातील ब्राह्मणपुरीजवळ असलेल्या सुलवाडे येथे त्यांच्या बहिणीला भेटण्यासाठी गेले होते दरम्यान अंकलेश्वर महामार्गाने शिरपूर येथे परत येत असताना मागून दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञातांनी गोळीबार करून ते पसार झालेत त्यात एक गोळी कमरेजवळ लागल्याने ते जखमी झालेत त्या अवस्थेत तराडीपर्यंत दुचाकी नेत ग्रामस्थांना घडलेली ने हकीकत सांगितल्याने ग्रामस्थांनी शहरातील रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले घटनेची माहिती मिळता शिरपूर डीवाय भागवत सोनवणे शहादा डीवाय दत्ता पवार शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी कर्मचारी सारंगखेडा शहादा पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचारी घटनास्थळी दाखल झालेत पुढील कार्यवाही पोलीस करीत आहेत